कऱ्हेवडगाव येथे प्राचीन खजिना सापडला. इमानदार शेतकऱ्याने तात्काळ दिली पोलीस प्रशासनाला सूचना. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कऱ्हेवडगावमध्ये सोने देवदेवतांच्या मूर्ती, रुद्राक्षांच्या माळा असणारा हंडा सापडला. गंगाधर गायकवाड यांच्या सर्वे नंबर एकशे अठ्ठेचाळीस शेत जमिनीचे सपाटीकरणाचे काम सुरू असताना जेसीबीला अचानकच हंडा लागल्याचे दिसता शेतकऱ्याने आष्टी पोलिसांना कळवले. हा हंडा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. मात्र या हंड्यामध्ये राधाकृष्ण, गणपती, विठ्ठल, रुक्माई, दुर्गादेवी, वीरदेवी ज्योतिबा, लक्ष्मी, महादेवाची पिंड, गौतम बुद्धाची मूर्ती, देवी, चार टाळ, घंटी, दोन शंख, तांबे पितळी चाळीस ताट, तांब्यांची पाच कडे, सोने चांदीचे एकवीस अंगठ्या, चिलीम, लाकडी करवंडा, रुद्राक्षाचे मणी इत्यादी साहित्य दिसून आल्यानंतर पोलीस प्रशासनाचे ठाणे अंमलदार उबाळे गुज्जर यासह नायब तहसीलदार पांडुळे, महसूल मंडळ अधिकारी वास्कर यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून सर्व साहित्य ताब्यात घेतले व अधिक तपासणीसाठी महसूल विभागाकडे हे सर्व साहित्य देण्यात आले. यावेळी मात्र गंगाधर गायकवाड या शेतकऱ्याचं सर्व स्तरामधून कौतुक होत आहे. एवढा मोठा खजिना सापडल्यानंतर तो प्रशासनाला तात्काळ फोन करून कळवल्यानंतर प्रशासनाने या सर्व गोष्टी ताब्यात घेतल्या. तर नेमकं हे ठेवलं कोणी आणि इथं आलं कसं या संदर्भामध्ये गावामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहेत. मात्र गंगाधर गायकवाड या शेतकऱ्यांची या सर्वच परिसरामधून मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक होत आहे. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये सोनं, चांदी आणि वेगवेगळ्या देवतांच्या मूर्ती या भांड्यामध्ये सापडल्याचे पाहायला मिळते. आपण पाहतो की वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्यामध्ये विशेषतः गौतम बुद्धांची मूर्ती यावेळी पण यामध्ये सापडली. मात्र या मूर्त्या अतिशय चमचमीत अशा प्रकारच्या पाहायला मिळतात. मात्र याच्यावरून हे लक्षात येतं की या शेतकऱ्याचा उदारपणा आपल्याला पाहायला मिळतो आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी येऊन या सर्व गोष्टी ताब्यात घेतल्या आणि पुढील तपास पोलीस कर्मचारी यावेळी करत आहेत. I B M जनमत न्यूजसाठी संतोष नागरगोजे, आष्टी, जिल्हा बीड.